मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण 3 शेअरविषयी चर्चा करणार आहोत, पण त्या अगोदर आजचं मार्केट बघू. सकाळी व्हिडिओ पोस्ट केला होता, त्यामध्ये अमेरिकेचं मार्केट वाढले म्हणून सांगितलं होतं. आपलंही मार्केट वाढण्याची शक्यता होती, तर आज मार्केट आपलं प्लसमध्ये बंद झालं आहे आणि चांगली वाढ आहे. 1.63% वाढला आहे सेन्सेक्स 1359 अंकाने आणि ऑल टाईम हायवर सेन्सेक्स पोहोचला आहे आणि निफ्टी पण ऑल टाईम हायवर आहे. 375 अंकाची वाढ आहे. 1.48% निफ्टी वाढलेला आहे. निफ्टी बँक 755 अंकांना वाढलेला आहे, 1.42% आणि निफ्टी मिड कॅप 100 856 अंकांनी वाढला आहे, 1.44%. शेअर बाजारात मोठी वाढ झाली. सेन्सेक्स 84,000च्या पार, निफ्टीनेही विक्रम मोडला. भारतीय शेअर बाजार आज 20 सप्टेंबर रोजी नवीन शिखरावर बंद. सेन्सेक्सने प्रथमच 1360 अंकाच्या उसळीसह 84,000चा टप्पा पार केला. त्याचवेळी निफ्टीनेही 25,800चा टप्पा ओलांडून नव्या ऑल टाईम हायला स्पर्श केला. गुंतवणूकदारांनाही या तेजीचा मोठा फायदा झाला आणि त्यांच्या संपत्तीत सुमारे 6.5 लाख कोटी रुपयाची वाढ झाली आहे. तर बाजार का वाढला त्याची कारणं आज आलेली आहेत. मी सांगत असतो की वाढला तरी कारणं येतील आणि पडला तरी कारणं येतील. तर कारणं इथं बघू शकता आपण. जागतिक बाजारात तेजी. US federal रिझर्व्हने व्याजदरात 50 आधार अंकाची कपात केल्यानंतर जागतिक बाजारात तेजी दिसून आली आणि फेडरल रिझर्व्हने आणखी कपात करण्याचे संकेत दिल्यामुळे गुंतवणूकदाराची भावना उच्च राहिली. मग आता हे काल त्यांना कळालं नव्हतं का? कालचं आपलं मार्केट थोडंसं प्लस झालं, पण बरेच शेअर आपले पडले होते. परंतु आज त्यांनी सांगितलं की त्याच्यामुळे ही तेजी आलेली आहे. तुम्ही इथं सगळं बघू शकता, जपान आणि बाकी सगळं आशिया ह्याच्यामध्ये तेजी आपण पाहू शकतो. दुसरं कारण आहे व्याजदरात कपातीची अपेक्षा. फेडरल रिझर्व्हच्या या हालचालीमुळे रिझर्व्ह बँकेवर दर कमी करण्यासाठी दबाव वाढू शकतो. म्हणजे आता रिझर्व्ह बँक दर कमी करेल अशी यांची अपेक्षा आहे, त्यामुळे सुद्धा भारतामध्ये आज तेजी पाहायला मिळते असं यांचं म्हणणं आहे. तिसरं कारण आहे बँकिंग शेअरों में जोरदार खरीदारी. तर बँकेचे शेअर इथं वाढलेले सांगितले आणि आपण सांगतही असतो की बँक आणि त्याच्याबरोबर IT आणि त्याच्याबरोबर केमिकल क्षेत्र खाली आहे, त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. तर आज त्यांनी सांगितलं आहे की ICICI bank वाढली, HDFC bank वाढली, महिंद्रा ह्या सगळ्या बँका, कोटक महिंद्रा ह्या बँका वाढलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे सुद्धा ही तेजी आलेली आहे. चौथा आहे मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागाचा परतावा. गेल्या काही दिवसातील नफा वसुलीनंतर आज मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागाने जोरदार पुनरागमन केले. म्हणजे 2-3 दिवस मार्केट जे स्मॉल कॅप आणि मिड कॅप पडत होतं ते पुन्हा आज वाढलं. त्याच्यानंतर पाचवं कारण आहे FII द्वारे संभाव्य खरेदी. म्हणजे FII येणार आहेत, हे तर आपल्यालाही माहीत आहे की FIIला यावंच लागेल आणि ते कुठं जाणार आहेत, त्यामुळं FII येणारच आहेत, त्यामुळं आज बाजार वाढला असं यांचं म्हणणं आहे. ही 5 कारणं होती बाजार वाढण्यामागं. तर आज बरेच शेअर वाढलेले आहेत, तुमचा पोर्टफोलिओ चांगला प्लस झाला असेल. होम फर्स्ट फायनान्स 4.5%, TI India म्हणजे ट्यूब इन्व्हेस्टमेंट इंडिया 8.5%. म्हणजे हे शेअर आपण चर्चा करत होतो. हरिओम पाईप 5.97, हिंदुस्तान फूड 5.44%, ज्योती रेजिन्स 3.56, टाटा एलेक्सी सकाळी पाहिला होता 4.51, वारीसुद्धा वर आलेला आहे. ग्रीन एनर्जी अजून तेवढा आलेला नाही, तर वारी 5 टक्क्याचा अपर सर्किटनं वर आहे. बॅक्टर फूडसुद्धा 9.20%. त्याच्यानंतर युनोमिंडा 6.16%, फाईव्ह स्टार 5.70%. त्याचबरोबर रेल्वेचे क्षेत्र तुम्ही बघू शकता सगळे 6.62%, RVNL, RIFC 3.99%, RailTel 5.38, Titagarh rail 5.39 आणि टेक्स रेल 5.21. म्हणजे हे रेल्वेचे सगळे शेअर आज वाढलेले आहेत. त्याचबरोबर नियोजन केमिकल, सतत नियोजन केमिकल वाढत आहे, आजही तो 7% वाढलेला आहे. त्याच्यानंतर टाटा टेक हा पण आज 5% वाढला, सकाळच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती. रेट गेन हा पण चर्चा केली होती, 3.39% वाढलेला आहे. इंडिगो पेंट वाढला 3.26%. आणि आज आपण जी चर्चा करणार आहोत त्याच्यामध्ये तानला प्लॅटफॉर्म IT company आहे, 930वर ही कंपनी ट्रेड करत आहे. इथं बघू शकता कंपनी चांगली आहे आणि ही कंपनी मार्केट कॅप फक्त 12,500 करोडचा असलेला आपल्याला पाहायला मिळते. 22.6चा PE आहे, म्हणजे PE महाग नाही. ROC 38.3, ROE 31.7, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 1ची आहे. 14.8ची प्रॉफिट ग्रोथ, 44.2ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS वाढलेले बघू शकता, थोडेसे इथं कमी झालेले आपण बघू शकतो, पण तिथून आता पुन्हा EPS वाढत आहेत. कंपनी मिड इन पीच्या खाली ट्रेड करत आहे, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. मिड इन पी जर पाहिला तर 28चा मिड इन पी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर कंपनी डेप्ट फ्री आहे, म्हणजे कंपनी कर्जमुक्त आहे. इथं जर पाहिलं सेल्स तर 2013पासूनचे आपण सेल्स पाहू शकतो. 117 करोडचे सेल्स आता 4000 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट -147 करोड होतं, -20 करोड होतं, नंतर 3 करोड प्रॉफिट झालं, ते आता 554 करोडपर्यंत आलं. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट दोन्ही ह्या कंपनीचे चांगले असलेले पाहायला मिळतात. परंतु 3 वर्षामध्ये मागच्या आपण इथं बघू शकतो प्रॉफिट आणि सेल्स थोडेसे कमी झालेले आहेत, कारण सर्वच IT कंपन्याला हा प्रॉब्लेम फेस करावा लागत आहे. इथं जर पाहिलं तर कंपनी अजून चाललेली नाही. इथं बघू शकता 10 वर्षात 48 आणि 5 वर्षात 76, म्हणजे चांगला पैसा कंपनीनं बनवला आहे. तरीही 3 वर्ष आणि चालू वर्षामध्ये कंपनी आपल्याला मायनसमध्ये दिसत आहे, म्हणजे आपल्याला इथं गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व्ह बघू शकता 1928 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज 75 करोडचं असलेलं पाहायला मिळतंय. चार्ट जर बघितला तर डाऊन ट्रेंड कंपनीचा संपला आहे. हा डाऊन ट्रेंड होता तो संपला, आता अप ट्रेंड सुरू झालेला आपल्याला इथं स्पष्ट दिसत आहे. सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता, 900च्या आसपास सपोर्ट आहे, 927वर कंपनी ट्रेड करत आहे. वरून जर आता इथून इथपर्यंत जर डिस्काउंट म्हणलं तरी अजूनही कंपनी जवळपास 55-56% डिस्काउंट आपल्याला वरून मिळत आहे. त्यामुळे संधी आहे, कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण ह्या कंपनीची ग्रोथ चांगली आहे.
पुढची कंपनी आहे सिगाची इंडस्ट्रीज. ही पण कंपनी चांगली आहे. फार्मा क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करते. 58 रुपये 50 पैशावर ही ट्रेड करत आहे आणि आज 7.40% ही वाढलेली आहे आणि लार्जेस्ट मॅन्युफॅक्चरर आहे ही फार्मा क्षेत्रामधली, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त 1951 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे एकदम छोटी कंपनी आहे, पण चांगले ग्रोथ आहे या कंपनीमध्ये. पैसा जर लावला तर हेच मार्केट कॅप 20,000, 30,000, 40,000 करोड झालं तर आपला पैसाही त्या पटीत वाढेल. पी जर पाहिला तर 33चा, म्हणजे महाग नाही. ROC 16.7, ROE 16.4, face value 1ची, 41.9ची profit growth आणि 45.4ची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. EPS वाढलेले आहेत, म्हणजे हे चारही क्वार्टर जर आपण पाहिलं तर सतत प्रॉफिट वाढत आहेत, म्हणजेच EPS वाढत आहेत. 36.9चा जो मीडियन पी आहे त्याच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपण बघू शकता. ह्या कंपनीचे सेल्स जर बघितले तर मार्च 2018पासूनचे 101 करोडचे सेल्स आहेत, ते 410 करोडपर्यंत आलेत. म्हणजे 18पासून 24पर्यंत 6 वर्षामध्ये 4 पट सेल्स झालेले आहेत. नेट प्रॉफिट 7 करोडचं 59-60 करोडपर्यंत झालेलं आहे. म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स हे चांगले पटीमध्ये वाढलेले पाहायला मिळतात, जे की आपल्याला इथेही आपण बघू शकतो. डबल डिजिट आहेत, चांगले आहेत आणि इथेही चांगला पैसा कंपनी बनवून देणार आहे. चालू वर्षामध्ये फक्त 41% CAGR बनवलेला आहे. तर इथं कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण हिचे प्रॉफिट आणि सेल्स चांगले आहेत. रिझर्व्ह बघू शकता, 397 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 151 करोडचं कर्ज पाहायला मिळतंय. चार्ट बघा, कंपनी जवळपास 22 रुपयापर्यंत खाली आली होती, पण त्यावेळेस आपली हिंमत होत नाही. आज बऱ्याच कंपन्या, आपण टाटा टेकच घ्या, आपण खाली सांगत आहोत, ती कंपनी आपण खाली घेणार नाहीत आणि वर गेल्यानंतर ती ती कंपनी आपण इथं वरच्या लेवलला खरेदी करायची का असे प्रश्न आपण करतो. परंतु खालच्या लेवलला चार्ट जर सांगत असेल की इथून कंपनी वर जाणार आहे तर आपण त्यावेळेस ती कंपनी खरेदी करायला पाहिजे, जर तिची प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ चांगली असेल तर. पूर्ण एक you pattern ह्या कंपनीनं बनवलेला आहे आणि आता जवळपास ब्रेकआउटच्या तिथंच ही कंपनी सपोर्ट घेत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर सपोर्टवर आता खरेदी करायला हरकत नाही. 58 रुपये 54 पैसे इथं कंपनी ट्रेड करत आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर जवळपास 39-40%चं डिस्काउंट आपल्याला टॉपपासून इथपर्यंत मिळत आहे. तर कंपनी चांगली आहे, ह्याबद्दलही तुम्ही विचार करू शकता. पुढची कंपनी आहे IRCTC. सगळ्याची आवडणारी अशी ही कंपनी आहे. सध्या चालत नाही म्हणून बरेच परेशान असू शकतात, परंतु कंपनी पैसा बनवून देणार आहे, धीर धरावा लागेल. 894वर ही ट्रेड करत आहे. आज 1% जवळपास वाढलेली आहे. हिचं मार्केट कॅप 71,000 करोडचं आहे, 71,480 करोडचं. 60चा PE पाहायला मिळतोय. ROC 53.8, ROE 40.4, face value 2ची, 17.6ची profit growth आणि 62.4ची प्रमोटर होल्डिंग बघू शकता. EPS चांगले वाढलेत, म्हणजे कंपनीला प्रॉफिट चांगला आहे. इथं बघू शकता EPS वाढलेले आहेत. मीडियम पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे. मीडियम पी जवळपास 69चा असलेला पाहायला मिळते आणि तिथंच कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनी आता खरेदी केली तर आपला पैसा बनू शकतो, कारण रेल्वे क्षेत्र इथून पुढे अजून डेव्हलप होणार आहे, प्रॉफिट ह्या कंपनीला होणार आहे, त्यामुळं भविष्यातही ह्या कंपनीला वर जाणंच आहे. सध्याही ह्या कंपनीचे प्रॉफिट वाढलेले आहेत.
इथं बघू शकता, कंपनीनं कर्ज कमी केलं आहे आणि त्यामुळे जवळपास ही कंपनी कर्जमुक्त आहे. सेल्स जर बघितले तर 15पासूनचे सेल्स आपण बघू शकतो. 1059 करोडचे सेल्स आहेत, 4389 करोडपर्यंत आलेत आणि 131 करोडचं प्रॉफिट हे 1187 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट आहे, चांगली आहे आणि इथंही कंपनी चांगला पैसा बनवील, जो की अजून बनलेला नाही. 3 वर्षात 7% आणि चालू वर्षामध्ये 32 टक्क्याचा CAGR कंपनीनं बनवून दिला आहे. तर ह्या कंपनीमध्ये संधी आहे. कंपनीमध्ये गुंतवणूक केली तर पैसा बनवू शकतो, कारण तिन्ही कंपन्या सपोर्टच्या जवळ ट्रेड करत आहेत. रिझर्व्ह बघू शकता, 3070 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त 60 करोडचं आहे. ही कंपनीसुद्धा सपोर्टजवळ ट्रेड करत असलेली बघू शकता. दोन सपोर्ट आहेत. हा पहिला सपोर्ट होता जो की तिनं ब्रेक केला आणि खाली आलेली आहे आणि खालचा सपोर्ट आता 800 रुपयाच्या आसपास इथं हा जो रेजिस्टन्स होता तोच इथं सपोर्टचं काम इथं केलं आहे. इथंही सपोर्टवर आली तर 800च्या आसपास ही कंपनी येऊ शकते. 800 नाही, 830च्या आसपास कंपनी येईल. हा 830-40च्या आसपास हा सपोर्ट आहे. हा रेजिस्टन्स होता तो 830-40च्या आसपास सपोर्ट कंपनी घेऊ शकते. तर ह्या कंपनीला सुद्धा तुम्ही लक्ष ठेवू शकता. आणि वरून डिस्काउंट जर पाहिलं तिच्या टॉपपासूनचं आतापर्यंत, तर अजूनही कंपनीवर आपल्याला 30 टक्क्याचं डिस्काउंट मिळत आहे. तर ह्या तिन्ही कंपन्या तुम्ही अभ्यास करा, चांगल्या कंपन्या आहेत. पोर्टफोलिओमध्ये असतील तर अजून ॲड करू शकता, कारण कंपन्या सपोर्टवर मिळत आहेत. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.